मित्रांनो, रिसेल ज्यावेळेस तुम्ही फ्लॅट किंवा एखादी मिळकत खरेदी करत असाल त्यावेळी ही बाब नक्की लक्षात ठेवा. रिसेल फ्लॅट असेल किंवा बंगलो असेल किंवा रो हाऊस असेल जुने, याच्यामध्ये खूप फरक असतो. कारण बंगलो असेल जुना किंवा रिसेलचा रो हाऊस असेल, याची डागडुजी जी असते किंवा इतर बाबीमध्ये तुम्ही सुधारणा एकटे करू शकत असतात, परंतु फ्लॅटचे तसे नसते, कारण तो संपूर्ण इमारतीचा एक भाग असतो. तसेच तुम्ही ज्या भागामध्ये रिसेलचा फ्लॅट बघत आहेत त्या भागातील नवीन बांधकामातील ज्या काही किमती असतील त्या आणि रिसेलचा फ्लॅटमध्ये तफावत असणं आवश्यक आहे, तरच तो रिसेलचा फ्लॅट घेणं हे योग्य असतं. त्याचप्रमाणे जुन्या बिल्डिंगमध्ये वादविवाद हे जास्त मोठ्या प्रमाणात असतात, तसेच कागदपत्रांमध्ये देखील काही इश्यू असतो, हे देखील बघणं गरजेचं आहे. आणि विशेष म्हणजे त्या बिल्डिंगला बघून तुम्हाला कळेल की येणाऱ्या दहा वर्षात त्या इमारतीची कंडिशन काय होणार आहे. या संपूर्ण